नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण आलो आहोत एका आधुनिक M S C I T केंद्रात. चला तर मग थेट केंद्राचालकांची भेट घेऊया.
सर, इथे कोणते कोर्सेस उपलब्ध आहेत?
M S C I T, Tally आणि ग्राफिक्स डिझाईन हे तीन लोकप्रिय कोर्स आम्ही चालवतो.
अहो सर, एवढे सारे कोर्सेस विद्यार्थी कसे निवडतात?
निवड सोपी आहे. आम्ही मार्गदर्शन करतो आणि त्यांच्या आवडीप्रमाणे योग्य कोर्स सुचवतो.
मग सर, या कोर्सेसचा कालावधी आणि फी किती असते?
M S C I T तीन महिने, टॅली दोन महिने, ग्राफिक्स डिझाईन चार महिने. फी पण अगदी परवडणारी आहे.
काय सुंदर कम्प्युटर लॅब आहे!
हो, प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतंत्र कम्प्युटर आणि हायस्पीड इंटरनेट मिळते.
प्रोजेक्टरची सुविधा आहे.
विद्यार्थ्यांचा अभ्यास आनंददायी व्हावा म्हणून आम्ही हे सर्व सुसज्ज केले आहे.
सर, वीज गेली तर?
अहो मॅडम, वीज गेली तरी क्लास बंद होत नाही. आमच्याकडे यू पी एस आणि बॅकअपची सुविधा आहेच.
म्हणजे विद्यार्थ्यांसाठी इथे सर्व आधुनिक सुविधा आहेतच.
हो, आणि विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल बनवणे हेच आमचे ध्येय आहे.
C I T.
M S C I T is more than a course.
It's a journey towards a brighter future. This course made me apply for jobs.
M K C L M S C I T near the your gateway to progress, your foundation for success. Best wishes for your bright future.